नमस्कार, मी शरद मराठे, वनराई नर्सरीमधून बोलतो. आज मी एक अ, कोलंबसची बाग बघायला आलो आहे, लागवड केलेली.
नमस्कार.
आणि हे म, आमचे मित्र आहेत, त्यांनी ही लागवड केलेली आहे. आपण त्यांच्याकडूनच त्यांचा परिचय जाणून घेऊया आणि त्यांनी कोलंबसची कधी लागवड केली आणि त्याला लागलेली फळं हे पण बघूया. नमस्कार भाऊ, तुम्ही तुमचा परिचय द्याल?
नमस्कार. माझं नाव संभाजी काकडे, मंगरूळ खुर्द, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर.
बरं
ही बाग दोन हजार बावीसमध्ये लावलेली.
बरं. कुठली वारे कुठली जात लावलेली आहे तुम्ही?
आता याला ही कोलंबस जाते.
कोलंबस जात आहे, दोन हजार बावीसला लावलेली.
हो. हो.
बरं, किती झाडं लावली आहेत तुम्ही?
हे दोनशे साठ झाडं लावली.
दोनशे सात झाडं.
हो.
बरं, आता त्याला काही फळधारणा वगैरे?
हो, हे असा मोहर आलेला आहे त्याला.
अच्छा, बघा, म्हणजे तुमच्या डोक्याच्याही खाली आहे, म्हणजे किती खालून त्याला मोहर चालू झालेला आहे, बरोबर आहे?
हो. हो. हो.
अच्छा, आणि अजून पण काही झाडाला आहेत का इकडे?
हो, हे हे असे मोहर येतात त्याला.
हां, बघा, म्हणजे ह्याही झाडाला आलेले आहेत.
हो, हे असे नवीन मोहर येतात.
अच्छा, त्याला हां हा हां हा आता नवीन कोंब त्याचा निघाला आहे.
हो.
हा हा इकडे नवीन निघालेला आहे, आज दुसरा निघतोय.
हो. हो.
आणि अजूनही पुढे आहेत ना, आपण ते इवन छोटं झाड आहे त्याचा पण आपण बघूया.
हो. हे पहा आता, हे किती छोटं झाड आहे.
हे हां,
हे याला पण मोहर आलेले आहेत.
हो बरोबर. हा पाठीमागे आपल्याला दिसतोय ह्याला.
हा, दोन फुटावरतीच याला मोहर आलेले आहेत.
हां, दोन फुटावर आलेले आहेत.
हो.
तेच इकडे पण ह्या बाजूला आहे.
हो, दीड ते दोन फुटावरतीच मोहर येते त्याला.
बरोबर, म्हणजे तुमच्या उंचीवरून कळून येतं की कुठून मोहर सु यायला सुरुवात होते.
हो.
ह्याचा अर्थ तुम्ही तुम्हाला हे म्हणजे खात्री पटते की ह्याला लवकर फळं येतात आणि लवकर हे उत्पादन चालू होईल म्हणून.
हो. हो.
ठीक आहे, म्हणजे ह्या लागवडीबाबत तुम्ही खुश आहात का?
हो, खुश.
खुश आहे, चालेल. नमस्कार.
नमस्कार.